बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पश्चिम सोलापूर विजापूर रोड बीटमधील अंगणवाडी क्रमांक 191 येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक वाचनालय, साळवेनगर, लष्कर, सोलापूर या सभागृहात काल दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय पोषण दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बालकांचे आरोग्य आणि पोषण यावर वेळीच लक्ष देऊन त्यामध्ये सुधारणा होण्यास मोठी मदत होण्यासाठी पहिले 1000 दिवसांमध्ये कुटुंबातील व्यक्तींनी विशेष लक्ष देण्याची गरज असल्याबाबत दीपक ढेपे यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत सांगितले. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे निरामय हॉस्पिटलमधील डॉक्टर नीतू ऋत्विक जयकर यांनी मुलींचे लग्नाच्या वयापासून ते स्तनदा मातेचा आहार, बालकांच्या वाढीस लागणारे आरोग्यदायी आहार, जीवनशैली, बालकांचे वजन वाढ, अतिपोषित बालकांची कारणे, कुपोषणाचे दुष्टचक्र भेदण्यासाठी किशोरवयीन मुलींवर लक्ष केंद्रित करावे याबाबत माहिती दिली. सुपरवायझर रोहिणी निर्मळे यांनी उपस्थित मातांसाठी आहार आणि आरोग्याची सापशिडीचा खेळ घेतला. बालकांचे योग्य पालनपोषण आणि संगोपन कशा प्रकारे केल्यास बालकांचा विकासासाठी लागणारे पोषक वातावरण याबाबत माहिती देण्यात आली. सूत्रसंचालन पौर्णिमा मायनाळे, अंगणवाडी सेविका यांनी केले. सामाजिक कार्यकर्ते सुरेश अप्पा पाटोळे यांनी उपस्थित मान्यवर व लोधी गल्ली आणि सतनाम चौकातील उपस्थित माता पालकांचे आभार मानले. अंगणवाडीतील कामकाजासाठी लागणारे सर्व सहकार्य करण्याचे त्यांनी आश्वासन दिले. सदर कार्यक्रमास लोधी गल्ली व सतनाम चौकातील 46 माता पालकांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यास शहर पश्चिम विजापूर रोड बीटमधील अंगणवाडी क्रमांक 191 ते 194 या सेविका रेखा पत्की, सुजाता बंडेवार, रेखा माटे, प्रतिमा चव्हाण, मदतनीस नारायणकर माशाळकर, सोनिया ढसाळ, लता गायकवाड यांनी परिश्रम घेतले.
आपलं बाळ प्रत्येकाला कसं वाटतं हो? कसं जन्माला आलं पाहिजे? सुदृढ जन्माला आलं पाहिजे. हा, कुठल्या एखाद्या महिलेला वाटतं का आपलं बाळ असं लुकडं जन्माला आलं पाहिजे म्हणून असं? हा? नाही ना वाटत, बरोबर आहे की नाही? आपलं बाळ सशक्त असलं पाहिजे, सुदृढ असलं पाहिजे असं सर्वांना वाटतं की नाही? बरोबर आहे. आता मला सांगा, एखादं छोटस रोप लावता का नाही तुम्ही कुंडीत? झाड लावता का नाही? मग त्याची काळजी कशी घेता? त्या रोपाची काळजी कशी घेता? हा? खत पाणी देता वेळेवर, थोडस खत घालता त्याला, हा, वेळच्या वेळेवर काळजी घेता त्याला थोडासा.
करायला काय पाहिजे, बोलायला की अरे असं करू नका, तसं करू नका, तसं नको करू नका, पण मला प्रॅक्टिकल पॉईंट्स तुम्हाला सांगायला पाहिजे की आपण करायचं काय. म्हणजे तुम्ही स्वयंपाक आपण आहार आपण कुठे तयार करणार? आपण स्वयंपाकघरात तयार करणार. मग स्वयंपाकघरात तुम्ही पहिले तुमच्यासाठी काय करायचं? तर आपण शक्यतो 3 वेळेस आहार घेतो. एक नाश्ता घेतो, एक दुपारचं जेवण घेतो, एक रात्रीचं जेवण घेतो. मग याच्यात समावेश काय करायचा आणि काय करायचं नाही? कॉमन. आता सकाळी कामाला जायचंय कुणाला, काय करणार एखादी बाई? चहा करणार, साखर टाकणार, बिस्किट घेणार, बुडवणार, ब्रेड घेणार, बुडवणार, खाणार, केक घेणार, बुडवणार, पोरगं रडतंय, काय करणार? एक बिस्किट त्याच्या हातात देणार. तुमचं साखर, गूळ आणि मध हे दुश्मन आहेत, लक्षात ठेवा. तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरातलं तुम्ही साखर, मध आणि गूळ काढून जरी टाकले तरी काहीही फरक पडणार नाही. देवानी सगळे प्राणी निर्माण केले तर कुठला तरी प्राण्याला साखर लागते का? कुठल्या तरी प्राण्याला गूळ लागतो का? सगळेजण नॅचरली ज्या वस्तू जमल्या त्या वस्तू खाऊन राहतायत. पण माणूस हा प्राणी असा आहे की माणसाला साखर लागते, माणसाला गूळ लागतो, माणसाला मध लागतो. मी म्हटलं साखर खाऊ नका तर लोक गूळ खातात, मी म्हटलं गूळ खाऊ नका तर लोक मध टाकतात. पण ह्याच्यानी एक तुम्हाला फक्त त्या क्षणापुरतं पोट भरल्याचं जाणीव होत आहे, त्याच्यात कुठलेही पोषक द्रव्य नाही. तुम्ही नाश्त्यासाठी घरामध्ये जर इडली बनवली, जर लोक भजी खातात, भजी हा प्रकार, वडापाव हा प्रकार, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फास्ट फूडमध्ये जातात. या दोन्ही गोष्टींना कारणीभूत आहेत, एक लठ्ठपणाला पण आणि एक कुपोषणाला. जे लहान मुलांच्या एकदम पालकांच्या हातात ह्या गोष्टी, बिस्किटं पडले, ब्रेड पडले, केक पडले, भजी पडली तर त्यांची वाढ होणार नाही, त्यांची वाढ खुंटणार. जसं मला मॅडम म्हटलं, त्यांच्या अंगणवाडीत जे बालकं येत आहेत त्याच्यामध्ये लठ्ठपणा आणि उंची कमी, हे दोन त्यांना पॉईंट दिसत आहेत. त्याचं मूळच तिथं आहे, ते मूळ तुमच्या स्वयंपाकघरात आहे. मग फक्त त्यांच्यावरच परिणाम होईल का? तसं कसं होईल? तुमच्यावर पण काहीतरी होईलच ना. म्हणजे तुम्ही जर ब्रेड खाताय, बिस्किट खाताय, केक खाताय, तुम्ही बेकरीचे पदार्थ खाताय, तर याचा अर्थ तुम्ही स्वतःला पण कुपोषित करत आहात. मग त्यांना आपल्याला काय बघायला पाहिजे की आपल्याला चांगला आहार म्हणजे काय? चांगला आहार हा आपल्या डाळी, उसळी, फळं, भाज्या ह्याच्यामध्ये आहे. मग आपल्या घरात असतंच की हे. आपल्याला काय असं फॅन्सी थोडी खावं लागतं. जे आपल्याला असे काही जे जाहिरातींमध्ये दाखवतात, जे आपल्या मोबाईल.